पापलेट थाळी, मटन थाळी, चिकन थाळी, कळंबी फ्राय, चिकन लपेटा, बांगडा फ्राय, सुरमई फ्राय, पापलेट फ्राय, कलेजी फ्राय, बिर्याणी, कोळंबी सोबतच व्हेज थाळी सुद्धा तुम्हाला भेटेल. रिक्षा चालक, इको चालक यांच्यासाठी खास ऑफर आहे.
30 लोकांचं जेवण आलंय, म्हणजे चिकन भाकरी, भात, पहिलीच ऑर्डर आणि मला मिळालेली आहे आणि मी
अरे वा, वा, अरे वा. आणि मावशीची कॅन्टीन.
मावशीची कॅन्टीन.
मावशीची कॅन्टीन.
मावशीची कॅन्टीन.
मावशीची कॅन्टीन.
मावशीची कॅन्टीन. मावशीची कॅन्टीन.
मावशीची कॅन्टीन. मावशीची कॅन्टीन.
मावशीची कॅन्टीन. मावशीची कॅन्टीन.
मावशीची कॅन्टीन.
मावशीची कॅन्टीन.
मावशीची कॅन्टीन.
मावशीची कॅन्टीन.
मावशीची कॅन्टीन.
मावशीची कॅन्टीन.
खूप आनंद झालाय, खूप आनंद झाला. जी इच्छा होती ती पूर्ण झाली.
कसं वाटतंय मावशी तुला?
एकदम मस्त. माझी खूप मोठी इच्छा होती आणि ती माझी आज पूर्ण होते. मला खूप खूप आनंद झाला.
आमची मावशी परत आली.
तुम्ही राहायला कुठे?
अलिबाग.
आपल्या अलिबागचे पहिले कस्टमर आहेत जे अलिबागवरून आहेत. तर नमस्कार मंडळी, आज खूप आनंदाचा दिवस आहे, हो नाही? कारण आपल्या आईच्या बहिणीचं आज एक छोटंसं स्वप्न पूर्ण होणार आहे आणि ते म्हणजे तिथं एक छोटंसं हॉटेल आज ओपन होणार आहे आणि त्या निमित्त आपण आलेलो आहे रसायनी येथील मोपाडामध्ये. तर आपण पूर्ण ब्लॉग तुम्हाला दाखवणार आहोत, तर नक्की पहा. आणि त्या हॉटेलचं नाव असणार आहे नवरीकर मावशीची कॅन्टीन. काय तर आई, तुला कसं वाटते सांग?
मला मस्त छान वाटते. मला मला छान वाटते, त्याच्यात मला आनंद सुद्धा आहे.
कॅमेऱ्यात बोलून बोल. किती आनंद आहे?
भरपूर.
किती भरपूर म्हणजे किती?
गगनात मावे ना एवढा.
हा हा हा, खूप खूप आनंदाचा दिवस आहे आज. तर आपण नक्की पूर्ण ब्लॉग बघूया. कदाचित आपले फॉलोअर इथे थांबलेले आहेत, आपली वाट बघते. ते कॅमेरा दाखव. अच्छा,
Thank you.
Thank you. या या या. तर आपले फॉलोअर आपल्याला भेटलेले आहेत, याच्या आधी खूप भेटून गेलेत. तर त्यांना एक फोटो पाहिजे तर आपण देऊया तो. ये दीदी. अच्छा, thank you, thank you. ये, धन्यवाद.
व्यवस्थित करत राहा, प्रोत्साहन देत राहा.
हो हो, नक्की नक्की नक्की. आणि आपल्या मावशीची कॅन्टीन चालू झालेली आहे. हे शेवटचं गाळा इथून. हा, चिकन मटन लपेटा बिपेटा सगळं भेटेल. तर नक्की तिथे तुम्ही भेट द्यायची. ब्लॉगमध्ये तुम्ही बघाच ताई. हा? तर सर्वप्रथम मी स्क्रीनवरती नंबर देतोय आणि ॲड्रेस देतोय, ते महत्त्वाचं आहे. नंबर आणि ॲड्रेस नोट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला माझ्या मावशीच्या हातच्या चवीचा आनंद घेता येईल. तिची जी सुरुवातीची परिस्थिती होती ती खूप छान होती. म्हणजे माझे काका आहेत, मावशीचे मिस्टर, ते गव्हर्मेंट जॉबला होते. सर्व व्यवस्थित चालू होतं, मच्छीचा व्यवसाय चालू होता तिचा.
पण अचानक असं काय झालं माहीत नाही, मग तिच्यावरती जसं काय संकट कोसळलं, म्हणजे ती खूप डाऊनला गेली. जो रूम होता तो विकला गेला, म्हणजे स्टार फिरले, जसं का स्टार फिरले. पण तिने एक नव्याने झेप घेतली आहे आणि घेत आहे आणि खूप बरं वाटलं हे ऐकून. तर आपण थोडाफार आपल्याकडून जो सपोर्ट होतोय तो आपण तिला करतोय. चला आपण बघूया मावशीची कॅन्टीन. आपण आता कॅन्टीन जवळ पोचलेलो आहोत मावशीच्या. हे बघा, थोड्याच वेळात उद्घाटन सोहळा चालू होईल. तुम्ही मंडळी जमा झालेली आहे. आपले ते उद्घाटन सोहळ्यासाठी संदीप मुंडे साहेब आलेले आहेत, ते सरपंच आहेत तिथे. तर थोड्याच वेळात आपला उद्घाटन सोहळा चालू होणार आहे. आपल्या निमंत्रणाला अगत्याचा मान देऊन तुम्ही इथे आलात, तर नवरीकर मावशीची कॅन्टीनचं उद्घाटन सोहळा तुमच्या हाते पार पडावा, याच्यापेक्षा मोठं काय असू शकतं? ए टाळ्या, मोरया, मंगल मूर्ती. कसं वाटतंय तुला?
छान वाटते, छान, एकदम आनंद, मस्त.
तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त मस्त.
हा? फुल धमाल,
फुल धमाल.
कसं वाटतंय तुला? कसं वाटतंय सांग पहिले.
खूप खूप आनंद झालाय, खूप आनंद झाला. जी इच्छा होती ती पूर्ण झाली.
अरे वा मावशी, कसं वाटतंय मावशी तुला?
एकदम मस्त. माझी खूप मोठी इच्छा होती आणि ती माझी आज पूर्ण होते. मला खूप खूप आनंद झाला.
बाबा तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त, एकदम व्हेरी गुड.
तुम्हाला कसं वाटतंय?
मावशीचे कॅन्टीन बघून एकदम छान वाटतंय आणि मावशीने हा चालू केला ते चांगलं झालेलं आहे.
बाबा तुमचं
चांगलं, छान छान आहे, एकदम छान, म्हणजे एकदमच मजेत. हा, मस्त होईल.
तर मंडळी, सर्वप्रथम आपण टेस्टसाठी काय काय आहे मावशी?
चिकन सुकट भाकरी, चिकन भाकरी.
अरे वा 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 वा, टेस्टसाठी चाललेला आहे सुकट भाकरी, चिकन भाकरी. पहिली थाळी आहे, पहिली थाळी. तर
हो, आले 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 आले.
चला चला, तिकडे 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 दाखव, तिकडे तिकडे.
हे व्यक्ती कशी आहे मला त्यांनी सांगितलं.
Thank you so much. हे सर आपले व्हिडिओ बघतात आणि खूप आनंद झालाय ऐकून.
सर्वप्रथम मी मावशीच्या या खानावळीला शुभेच्छा देतो आणि रसायनी सगळ्या रसायनी परिसर सर्व नागरिकांसाठी एक पर्वणी आहे आणि नक्कीच मावशीचा धन्यवाद मानतो की रसायनी परिसरातील सर्व नागरिकांना एक उत्तम जेवण त्यांना मिळेल व उत्तम मच्छी त्यांना इथं खायला मिळेल. असं वाटतं आपण घरीच जेवायला बसलो आहे. नक्कीच जवळा अतिशय उत्तम आहे.
सर, तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
चव कशी आहे?
खूप छान आहे.
घरगुती एकदम?
घरगुती, घरगुती आहे.
एकदम घरगुती.
एकदम घरगुती.
तर नक्कीच प्रतिसाद भेटेल आपल्याला.
हो हो, नक्की भेटेल, नक्की.
Thank you so much. जेवून घ्या तुम्ही. खूप खूप धन्यवाद. सरांचं आपलं जेवण चालू आहे आणि पहिलंच ताट आपण त्यांना दिलेलं आहे इथे चिकन आणि जवळ्याचं. आपल्यासोबत आहेत भालचंद्र तांडेल दादा. दादा, तुम्हाला कसं वाटलं हे मावशीची कॅन्टीन चालू झालेली आहे ती?
आम्हाला एक खूप इच्छा होती की आमच्या रसायनिकांना कुठे चांगली मच्छी वगैरे खायला मिळावी आणि मावशीची मच्छी आम्ही नेहमी ते घ्यायचो त्याकडं, त्याची मच्छी नेहमी फ्रेश असायची. पण आमची इच्छा होती की एक चांगली बनवलेली आम्हाला टेस्ट मिळावी, याच्यासाठी आमची खूप जी जी मावशींची इच्छा पूर्ण केली आणि आम्हाला ते स्वाद घ्यायला त्याच्या मिळणार, त्याचा खूप आम्हाला आनंद झालेला आहे. आणि त्यांना खूप शुभेच्छा देत आहे मी.
बरं वाटलं.
हा? खरंच?
चांगला चांगला वाटलं.
तुम्हाला कसं वाटलं का की मावशीची कॅन्टीन चालून?
छान वाटलं, एकदम मस्त.
छान ना?
आनंद झाला खूप.
शब्दात सांगता येणार नाही एवढा आनंद सगळ्यांना झालेला आहे. तर हा ब्लॉग पूर्ण बघा, अजून पुढे भरपूर काय दाखवतोय. ए पाव दाखव, पाव दाखव, गरम गरम पाव, गरम गरम पाव, चिकन चीज पाव चालू आहे.
मावशीच्या कॅन्टीन मध्ये इथं सर्वप्रथम आपण खातोय कोणता पाव? चीज, चिकन चीज पाव. तर आपण ट्राय करणार आहोत आता. तर हे बघा, चिकन चीज पाव आहे याच्यात. यम्मी वाटतोय, बघायला यम्मी वाटतोय. तर आपण टेस्ट करूया पहिले. अप्रतिम, यम्मी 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 यम्मी. मावशी लय भारी वाटतंय. तुमच्या सासूबाईंनी इथे चिकन मावशीची कॅन्टीन चालू केलं आहे.
खूप आनंद होतोय, कारण ह्या क्षेत्रामध्ये म्हणजे बिझनेसमध्ये मला अनुभव नव्हता. मला ह्या गोष्टीचा अनुभव घ्यायचा आहे आणि या गोष्टी म्हणजे आमच्या ज्या आई आहेत, सासूबाई माझ्या, त्यांना खूप पुढे न्यायचं आहे. या दृष्टीने अजून पुढे कुठेतरी मोठ्या हॉटेलसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच नक्कीच.
जय महाराष्ट्र.
तुमचं हे स्वप्न नक्कीच पूर्ण होणार आणि तुम्ही सगळे इम्प्रेशन असणार आहात पब्लिकसाठी, माझ्या फॉलोअरसाठी. तुम्ही खाऊन घेतोय, मला खूप भूक लागलेली आहे, सहन नाही होत आहे. आपले फॉलोअर्स भेटलेले आहेत.
हा, तुमचे फॉलोअर्स आहेत आम्ही. तुमचे चॅनलवरचे व्हिडिओ पाहतो आम्ही नेहमी, खूप आवडतात.
अरे वा वा, खूप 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 बरं वाटलं ऐकून. तुम्ही कुठे राहता?
आम्ही इथे रसायनीमध्ये जांभिवलीला राहतो आम्ही.
कुठे?
जांभिवली.
जांभिवलीमधले आहे ते, रसायनीमधील जांभिवलीमधले आहेत आणि ते पाहून आपल्याकडे आले. तर तुमचा स्टॉल आहे का?
हा, आपला स्टॉल आहे.
अरे वा वा, त्यांचा स्टॉल आहे. हा बघा, आपल्या मावशी कॅन्टीनच्या बाजूलाच आहे. सो फ्री मध्ये प्रमोशन आज.
हा, आपला पोरगा थांबवतो बाबा.
कोण? हा, अरे वा, होणार आहे तू?
हो.
अरे बापरे, हा भावाचा मुलगा सांभाळतो यांच्या. तर बरं वाटलं ऐकून. छोट्या म्हणजे तुझं वय कमीच असेल आणि या वयात त्यांनी चालू केलेला आहे, स्टार्टअप घेतलेला आहे.
हो.
तुला कसं वाटतंय?
छान वाटतंय.
आणि तुमच्या बाजूला मावशीची कॅन्टीन आलं, कसं वाटतंय?
आमच्या दोघांचं एकत्र तिकडे जेवायला आलेले पब्लिक इथे जेवण झाल्यावरती सोडा वगैरे पण पिऊ शकतात.
अरे हो, जेवण झाल्यावरती सोडा बरं. त्यांनी स्वतःचं प्रमोशन करून घेतलेलं आहे. मंडळी, मुलगा हुशार आहे, नक्कीच पुढे जाईल.
Thank you.
आता कोणता फ्लेवर बनवणार आहेस?
आपण ब्लूबेरी आणि कॅनबेरी फ्लेवर बनवणार आहोत.
चला चला, तर पाहूया, लवकर चालू कर तुझा फ्लेवर. चव सांगा.
खूप छान.
खूप छान.
खूप छान.
अप्रतिम म्हणतोय आपला मित्र, खूप छान आहे चव याची. आणि हे कोणते प्रमोशन नाहीये, तुम्हाला वाटेल मी प्रमोशन करतोय पण नाहीये. हे आपल्या मावशीची कॅन्टीनच्या बाजूलाच आहे. सो कोणते प्रमोशन करायची गरज नाही आहे. ॲटोमॅटिकली तुम्हाला जेवण झाल्यानंतर ते हजम होण्यासाठी जे लागतं ते असतं सोडा, आणि तो सोडा तुम्हाला इथे भेटला जाईल. अगदी बाजूला आहे, दाखव आपली कॅन्टीन, अगदी बाजूला आहे. आपला बोर्ड दाखव मावशीचा कॅन्टीनचा, अगदी बाजूला आहे. बघताय तुम्ही. तर नमस्कार मंडळी, आता भरपूर वेळ झालेला आहे. मावशीचा मुलगा आपल्यासोबत आहे आणि त्याला विचारू त्याला काय आनंद झालेला आहे तो.
तसं बघायला गेलं तर या गोष्टीचा विचार पहिलेही होता मनामध्ये, पण पप्पा रिटायर झाले, परत मग इथून गावी गेलो, मग तिथे काय त्यांचं मन लागत नाही, मग आता करायचं काय, दोघंही घरात बसून. तर हा विचार असा झाला की आम्हाला कॅन्टीन म्हणून असा काहीतरी शब्द सुचत नव्हता किंवा काय करायचं ह्या गोष्टी आम्हाला माहीत नव्हत्या होत. पण थोडा विचार केला, आईने पण थोडं डोकं चालवलं, सगळ्यांची साथ भेटली आणि म्हटलं आपण बाकी कुठे नाही तर आपला जो पहिलेचा एरिया आहे रसायनी, तिथूनच आपण मोठे झालो आहेत, तर आता परत आपण त्याच एरियामधून जर आपण हा बिझनेस केला तर ते आपल्यासाठी पण फायदा होईल आणि इकडच्या लोकांना पण त्याचा भरपूर लाभ घेता येईल. म्हणून ही सुरुवात करायची खुद्द रसायनीमध्ये. आणि ॲज अ नवरीकर नाव हे फेमस असल्यामुळे आम्ही हा व्यवसाय इथे करायची सुरुवात केली.
त्याच्यामुळे हे नाव आहे नवरीकर मावशीची कॅन्टीन. 10 वेळा मी तेच म्हणतोय, नवरीकर मावशीची कॅन्टीन. तर मयूर, तुला कसं वाटतं, तुझा काय आनंद आहे, आनंद सांग तुझा. तुला
आनंद म्हणजे आनंद असा गगनात मावण्यासारखा आहे, कारण की जी गोष्ट माझ्या मनामध्ये होती ती गोष्ट आज इथे झालेली आहे.
ॲड्रेस सांगशील सगळ्यांना? ॲड्रेस?
ॲड्रेस आहे जुना HOC कंपनीचा गेट, नियर बाय प्रबळ शाळेच्या लाईनीला सरळ हे दुकान आहे.
काय नाव दुकानाचं आपल्या?
मावशीची कॅन्टीन.
हा आपला मित्र आहे, मी लवकर याला ओळखलं नाही, पण तो माझ्याकडे बघत होता, पण नंतर मी पटकन माझं लक्ष गेलं तर बाबा मी सॉरी हा. तर बोल जोरात, मावशीची
मावशीची कॅन्टीन. मावशीची कॅन्टीन.
हे पहिले कस्टमर आहेत जे हॉटेलमध्ये बसून जेवत आहेत. तर मला चव कशी आहे?
छान, एक नंबर.
हा, एक नंबर.
छान छान,
थांबा, हा चालू आहे, चालू आहे. दादा कशी?
छान छान छान. मावशीची कॅन्टीन छान आहे.
छान आहे.
एक नंबर साहेब.
मावशीची कॅन्टीन कशी आहे?
एक नंबर. यायचं, लवकरच यायचं.
तुम्ही राहायला कुठे?
अलिबाग.
अलिबाग. अरे बापरे, आपलंच गाव आहे मरेवदंडा. अरे वा वा, आपल्या अलिबागचे पहिले कस्टमर आहेत जे अलिबागवरून आहेत. पार्सल तर ऑलरेडी गेलेले आहे, पण जे पहिले कस्टमर इथे बसून खात आहेत हे पहिले कस्टमर आहेत आणि खूप बरं वाटलं. तर मावशी कसं वाटतंय तुला?
एकदम मस्त, खूप आनंद झालाय मला.
हा, पहिल्याच दिवशी तुला खूप चांगला प्रतिसाद भेटलेला आहे, काय म्हणशील याबद्दल?
याबद्दल असंच म्हणेन की मला सगळ्यांचा आशीर्वाद लाभला.
नक्कीच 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 नक्कीच. हा मावरा कापते काय नको ते, ताजा ताजा मावरा आहे, एकदम ताजा फ्रेश मावरा आणलेला आहे. तर वैजाई कसं वाटतंय तुला?
मस्त.
हे घे आता. कसं वाटतंय तुला वैजाई?
थांब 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 थांब. मस्त मस्त वाटतंय.
हा काय चालू आहे मॅडम? नवरीकर मावशीची कॅन्टीन, इथे तुम्हाला टिफिन सर्व्हिस सुद्धा मिळेल आणि पापलेट थाळी, मटन थाळी, चिकन थाळी, कळंबी फ्राय, चिकन लपेटा, बांगडा फ्राय, सुरमई फ्राय, पापलेट फ्राय, कलेजी फ्राय, बिर्याणी, कोळंबी सोबतच व्हेज थाळी सुद्धा तुम्हाला भेटेल. रिक्षा चालक, इको चालक यांच्यासाठी खास ऑफर आहे, 10% डिस्काउंट सुद्धा लावलेला आहे मावशीनी. तर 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 मंडळी कुठे जात आहे मग? मावशीची चव घ्यायला तुम्ही नक्कीच या, नक्कीच या. मावशी, मला ऐकायला आवडेल की आज कोणते कोणते ऑर्डर तुला आलेले आहेत?
आज मला 36 लोकांची चिकन रस्सा, चिकन फ्राय आणि पहिलीच म्हणजे त्यांनी मिसळ मागवलं आहे आणि एक म्हणजे सुका मटन, सुका चिकन.
हा, अरे वा. मिसळ किती लोकांची?
35 लोकांची आणि 35 लोकांचं जेवण आलंय, म्हणजे चिकन भाकरी, भात.
हा, अरे वा वा, अरे वा.
पहिलीच ऑर्डर आणि मला मिळालेली आहे आणि मी खूप खूप
आणि ती ऑर्डर जाणार कुठे आता? तर मावशी ती आता ऑर्डर तुला भेटली, ती कुठे जाणार आहे?
ती कलोते शुभम फार्म हाऊसला जाणार आहे.
कोलोते शुभम फार्म हाऊस. अरे वा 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 वा, कोलोते शुभम फार्म हाऊसची ऑर्डर मावशी आलेली आहे.
हां
कोलोते म्हणजे खालापूरमध्ये येते, खालापूरमध्ये आहे.
हां, खालापूरमध्ये. आणि मला पहिलीच ऑर्डर आलेली आहे आणि माझं आज ओपनिंग आहे आणि त्या दिवशी मला ऑर्डर मिळालेली आहे. मी खूप खुश आहे.
तर मंडळी बघताय तुम्ही, खूप चांगला प्रतिसाद भेटतोय. तर तुम्हाला खोटं वाटत नसेल तर हे बघा, चालू आहे इथे प्रोसेस सगळी. हे बघा, पहिल्या दिवशी कोण हे सगळं करेल? हे दाखव काय काय.
हे भात भात बघा, भात एवढा फास्ट नको देऊ, भात बारीक करा.
अरे वा वा वा, इथे
तिंका भात बारीक कर, भात बारीक कर.
हे बघा राईस चालू आहे.
हे काय आहे? सुकट. तर मंडळी, इथेच आपला ब्लॉग समाप्त करतो आणि तुम्ही मोहोपाडमध्ये राहणार असाल, मोहोपाडच्या आजूबाजूला राहणार, रसायनीमध्ये असाल आणि इथून तुम्ही ट्रॅव्हल करत असाल तर आपल्या नवरीकर मावशीच्या कॅन्टीनला नक्कीच भेट द्या. आता काय बोलू मी, खूप खूप धन्यवाद.